यंदा 100% कमबॅक करू काहीतरी न. हॅलो काय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी पाडवा. सगळे बैल बिल सजवलं. आपलं बैल तर नाही, आपल्या डायरेक्ट जेरी सेटला सजवलं. हे बघा, ये रे, कसं काम आहे. कलर बिलर नाही लावलं, लापडा होता. डॉन काय कुठं आंबे नाही. हे बघा, हे पण निघले, हे पण दोघं आल्यात. खरे काय विषय आज?
पिंपळचा आहे पोरगा.
अच्छा.
ब्लॉगर आहे विवेक कालन डायरेक्ट.
अरे ब्लॉगर आहे काय पण?
डायरेक्ट ब्लॉगर आहे.
नाही का लाजतोय पण तो. काय असा ब्लॉगर आहे, लाजायला नाही माझे.
ब्लॉगर लास्ट आहे.
रोहन शेट पण आला. काय रोहन, काय आज आहे का नाही काय? आता काय असंच कंटिन्यू राहा. बघू कोणतं कोणतं बैल सजवलं आणि कोणतं नाही. तिकडे पोरं पण थांबल्या, चला जाऊन येतो, तुम्हाला दाखवतो. असंच कंटिन्यू राहा. माझ्या शेटणी पण त्याचं रंगवलं दोन. काय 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 नाव आहेत?
कृष्णा राधा.
कसला आवाज येतोय इकडे. या शेटणी पण सजवायला घेतलं. नक्की सजवतोय का? आता कॅमेरा चालू झाले हो.
नाही नाही, याला पूर्ण सजवलाय.
हा ना, नक्की ना.
मग
घुंगरू घुंगरू लावलेत मस्त. नंतर घेतो यांना पण. कधी काढतो?
10 मिनिटात.
ठीक आहे, चला येतो.
पहिले म्हणजे पोरांचं रोल.
पंकज काय आलत? दोन आणलाय नवीन.
हाय कर, हाय कर, हात कर, हात कर भाऊला, हात कर, हात कर, गोली कर, गोली घाल, गोली घाल भाऊला, भाऊला गोली घाल.
पिचक्या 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 पिचक्या.
त्या गोली घाल.
मोरखीला येईल मागशील ये ना. हे काय दोन दोन आणलं ते काय उडवायला जोडी आणले. अरे माग गोरा माग राहिला तुझा. दोन. हा हा, थांब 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 एक मिनिट. बावला नाही, बावला नाही. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, उडव, जाऊ दे, ने ने ने. चला गप्प नाही घेत.
अरे आता नको करू, पेंडा उपला नाही.
पेंडाच पडला नाही.
याला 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 उडवा.
आता नाही.
पंकज दादा
नुसता
या का आता
ए, चालू चालू बस चालू.
मधूनच निघला यो.
थांब ना रे, बस आता. आलाय रे, सगळा आलाय. कंटिन्यू चालू आहे.
येऊ दे, येऊ दे.
कॉल आला कुणाचा? चेत्याचा. चेतन शेटचा डॉन पण कारलेला आहे.
बाबा
दर्शा शेट आला.
बाबा तिथं अंदर आई तो याच्यावरती ठेवलाय बघ. पाडला एखाद्या सारवं डाक डॉफ उठलाय.
पाजी.
याला जे याला.
आता जातो करंदाचा राजा शेट आणायला, त्याला पण सजवलाय. हे बघा इथंच बांधलाय बघा. बड्डे आहे शेटचा आज, फुल पेटलाय.
दिवाळी पाडवा होता आज. हा.
पाणी कसा होता?
पाणी माझ्या अंगावर उडवलं. हे बघा, सगळी दांड्यावर उडवायला लावल्यात इकडे. चला, आता जाऊ भाऊ, काय विषय आजचा. आजचा कसा वाटला? जय दादा आज घरी थांबलेलं, मला मला लय बरं वाटलं. जय भाऊ घरी थांबले की बघा दादा, नुसता कामाला, नुसता कामालाच तेव्हा जाते सेकंडला तरी पण म्हणा तरी काय विषय नाही.
नाही, जाते सेकंडला.
बैल. तर काय आता आम्ही आलेलो इकडे फाट्यावरती, ग्राउंड वरती आलो उद्घाटन करायचे. हे बघा, सगळे आले. दर्शा इकडे बंब फोडतोय. इकडे समीर भाऊ पण आला.
चला पोरांनो, आज उद्घाटन आहे आमचा, आमच्या टीमचा.
काय रे?
काय बोलतो दिनू?
भांडाला आणलं.
भांडायला मारले, पैसे नाही दिले यांनी.
राटोली, राटोली, राटोली कॅन्सल बुजवते.
आमचा बॅनर लावलाय ना. या बघा, इकडे लिंबू पण फिरवला. काय बोलायचं आता याच्यावरती? हा सचिन भाऊ, तूच बोल काहीतरी आता.
4 दिवस झाला अगोदर फोडलेला आहे तो नारळ.
हे बघा, आता आलो ग्राउंड मध्ये बॉल बिल घेऊन. तिकडे उद्घाटन करायचं. आपला यो ग्राउंड आहे. यंदा 100% कमबॅक करू, काहीतरी नवीन दिसणारच. गेल्या वर्षी जरासं गप होतं, पण यंदा नाही गप राहायचं. वाटवलं यंदा. फक्त एवढंच ग्राउंड साफ नाही गेला, दुसरा काय नाही. काय रे, दिसतोय का नाही? बघत बसवलंय आम्ही इकडे सचिन भाऊला.
300 रे.
ते
300 रे. आली बाई ना. पप्पू ताई आली, आमची पप्पू ताई,
बघ कसा.
आमचे गावचे सर्वे सर्वा आणि प्रत्येक हल्दी लग्नात त्यांचं ते बोन्या वाटपाचा कार्यक्रम असो, नाही तर देवांचा
आमची पप्पू ताई आली.
वसंत बुवांचे शिष्य,
कार्यक्रम असो, सगळा कार्यक्रम करणारे आमचे पप्पू दादा जाधव,
तो सेंचुरी म्हणतो.
वसंत बुवांचे शिष्य.
वसंत बाबू बुवांची
वसंत बाबूंचे शिष्य.
पप्पी या साईडला आरती घे.
अच्छा, जालीम बघत.
तेल पण नाही टाकून.
जाऊ दे ना एवढा.
ऊन लागतंय जाम, तरी मग बसल्यात आमची पोरा. आता उद्घाटन करायला घेतलं.
दादा जाधव.
गणपती बाप्पा
मोरया.
बजरंग बली की जय.
जय बजरंगबली.
एक व्हिडिओ बघितलेला रे
तुला टाक ना, फुलं आहेत ना त्याच्यात.
बॅटवरच ठेव ना.
त्याच्याकडं.
तो रायडर आहे आमचा, जात्याने मग पूर्ण गाडी.
उडाचं भरती असं पाय बी दिलं उडत.
बरोबर जातो म्हणलं पाय
मोठे बाबा आलेत आमचे.
आता हे आमचे कोच, हे आमचे कोच होणार आहे.
इथं नारळ पडा ना. आमच्या गावचे परमपूज्य सचिन बाबा जाधव यांच्या हस्ते नारळ फोडण्या, नारळ फोडणे.
नारळ लाल पाणी उडवायला लागेल.
नारळ हा सचिन
मोरया जय.
मोठे बाबांचा विजय असो.
रामावली दादा का विचार.
बरोबर आहे, काही लावून घ्या ना. उद्घाटन झाला.
मारू लगे पाय गाठी मागे घातलाय.
ओय ओय ओय, हा हा, तू उरब रे उरब.
मार बाबा.
हात बीत लावून ठेवते.
याला म्हणजे लयच उत ना. बरं झाला त्या साईडची या साईडला.
A few moments later.
हे काढ रे ते.
पुढे आता.
हे दोघाही काढा आता.
बसतो बाई.
ये, बघा त्याला.
हा घे चल.
कडले कडले
बघा हे. असं.
मान सरळ कर रे बाई.
नाही, त्याच्या हाराला झाला. थांब रे.
घ्या.
ते चित्र नका येऊ दे त्याला, राहू दे शांत. घ्या.
चार चार त्याला बड्डे, चल केक चार.
अरे बाबा चल.
अरे त्याला एका एकाला. भाग चालला.
जाऊ दे चल. त्या फेस पर्यंत द्या जेव.
जाऊ दे बा.
आता रे ऐका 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 मला हा आहे.
ना ना गाडे ना.
नाही नाही नाही, चल चल.
आतमध्ये येत.
तर काय, अशा प्रकारे वा बघ या. बैल पाडवा आणि राजाचा बर्थडे पण झाला.
फ्लॅश लावलं मी, फ्लॅश.
चला, भेटू अशाच पुन्हा नवीन एक ब्लॉग मध्ये. आवडलास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच. बाय.
बाय.